अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अत्यंत असा प्रभावी उपाय सांगणार आहे. हा उपाय केल्याने तुम्हाला गुरुवारच्या दिवशी एक ग्लास पाणी अशा ठिकाणी ठेवायचे आहे ज्यामुळे सर्व घरातील अडचणी, दोष, संकट आणि तुमच्या पतीला लागलेली नजर, मुलाला लागलेली नजर, घरामध्ये तुमचं जे मानसिक संतुलन आहे ते बिघडलेलं असेल, घरामध्ये तुम्हाला मान सन्मान मिळत नसेल किंवा घरामध्ये खूप त्रास होत असेल किंवा घरामध्ये पती पत्नीमध्ये वाद निर्माण होत असेल, या सर्व गोष्टीतून सुटका होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि त्याचबरोबर नकारात्मक दोष असेल किंवा पितृदोष असेल किंवा एखादी वाईट शक्ती घरामध्ये प्रवेश करत असेल तर ह्या सर्व गोष्टीचे निवारण होण्याकरता हा उपाय नक्की करून पहा. घराची, मुलाची भरभरून प्रगती होईल आणि घरामध्ये माता लक्ष्मी अखंड स्वरूपात राहील. अत्यंत प्रभावशाली उपाय आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्या घरामध्ये भरपूर अडचणी असतात, पैशाच्या समस्या असतात, घरामध्ये भरपूर कर्ज झालेला राहते किंवा घरामध्ये पैसा येतो पण पैसा टिकत नाही किंवा माता लक्ष्मी अखंड स्वरूपात आपल्या घरामध्ये राहत नाही. घरामध्ये पैसा असतो पण घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहत नाही. ते खूप आजारी व्यक्ती असतो किंवा घरामध्ये आजारी व्यक्ती पडल्यानंतर त्याच्या पाठोपाठ बरेच जण आजारी पडायला लागतात. यामुळे जो घरात पैसा आलेला असतो तो सुद्धा आजारपणामध्ये, दवाखाना करण्यामध्ये निघून जातो. घरामध्ये भरपूर मोठं कुटुंब असते. भरपूर मोठं कुटुंब असले तर घरामध्ये कधीकधी एकमेकाचं पटतसुद्धा नाही, एकमेकाचा चेहरासुद्धा बघत नाही आणि यात नवरा बायकोचे देखील सर्वात जास्त भांडणे होतात. हा उपाय या गोष्टीसाठी अतिशय प्रभावी मानला जातो. व त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये भरपूर अडचणी येत असेल, पैशाच्या समस्या उद्भवत असेल, घरातील कर्त्या पुरुषाच्या कोणत्याही बाबतीमध्ये नोकरीबद्दल असेल, व्यवसायाबद्दल असेल, यामध्ये भरपूर अडचणी येत असेल, तसेच मुलाची प्रगती होत नाही, कुठेतरी त्याची प्रगतीही खुंटत जाते आणि नोकरीमध्ये बढती होत नाही. तसेच आपण भरपूर कष्ट करत असतो, मेहनत करत असतो, पैसा हा टिकत नसेल. तुम्ही जे कष्ट करत आहात त्याला मेहनतीची साथ हवी असते.
म्हणून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. म्हणून तुम्ही गुरुवारच्या दिवशी हा जो उपाय आहे तो नक्की करून पहा. तर पहा, हा गुरुवार जो आहे तो श्री स्वामी समर्थ महाराजांचा दिवस म्हटला गेलेला आहे. आपल्याला कोणत्याही प्रगतीमध्ये यशप्राप्ती व्हावी म्हणून श्री स्वामी समर्थ म्हणतात, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी राहीन. हा तुम्हाला पाठीशी त्यांनी आशीर्वाद दिलेला आहे. जर हा उपाय आपण गुरुवारच्या दिवशी केला तर याचं 100% फळ आपल्याला प्राप्त होत असते. तर पहा, हा जो उपाय आहे हा कोणत्या वेळेत करायचा आहे? तर पहा, तुम्ही सकाळच्या वेळेत करू शकता किंवा संध्याकाळच्या वेळेत करू शकता. फक्त तुम्हाला हे जे उपाय करायचा आहे हा 12 ते 4 किंवा 3 वाजेपर्यंत करू नका, कारण ही जी वेळ आहे श्री गुरुदेव दत्त यांच्या भिक्षेची वेळ असते, म्हणून तुम्ही या वेळेत हा उपाय करू नका. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा किंवा एखादा साधा ग्लास तुम्हाला घ्यायचा आहे आणि काचेचा ग्लास घेतला तरीही चालेल. फक्त हा जो ग्लास तुम्ही घेत आहात हा प्लास्टिकचा नसावा. सर्वात प्रथम आपल्या घरामध्ये जर स्वामींची मूर्ती असेल तर तुम्हाला एक आसन घ्यायचं आहे, देवाची पूजा करायची आहे आणि स्वामींचा अभिषेक गुरुवारच्या दिवशी तुम्हाला घालायचा आहे. आणि त्यानंतर फोटो जर असेल तुमच्याकडे तर फोटो तुम्हाला व्यवस्थित पुसून घ्यायचा आहे. हिना अत्तर हे तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांना लावायचं आहे. पूजा झाल्यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांना हळदी कुंकू आणि चंदनाचा टिळा तुम्हाला लावायचा आहे. त्याचबरोबर फुले अर्पण करायची आहेत, धूपदीप लावायचा आहे. तर पहा, पूजा करत असताना सर्वात प्रथम तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे, नंतरच पूजेची किंवा अभिषेक करण्याची सुरुवात करावी. त्यानंतर तांब्याचं जे ग्लास तुम्ही घेतलेला आहे किंवा साधा ग्लास घेतलेला आहे त्यामध्ये पाणी भरून ठेवायचं आहे. हे पाणी तुम्हाला तुमच्या समोर ठेवायचं आहे, मांडी घालून बसायचं आहे, आसन घ्यायचं आहे. आणि त्यानंतर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक अगरबत्ती लावायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त हा जो मंत्र आहे हा तुम्हाला 108 वेळा एक जपमाळ करायचा आहे. तर पहा, तुम्ही श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा मंत्र देखील म्हणू शकता. तर पहा, तुम्ही 108 वेळा जेव्हा जप करत आहात तर तुम्ही कशा पद्धतीने करावे? तर पहा, तुम्ही जी अगरबत्ती लावलेली आहे ती अगरबत्ती जोपर्यंत अर्धी होत नाही किंवा पूर्ण संपत नाही तोपर्यंत तुम्हाला हा मंत्रजप असाच चालू ठेवायचा आहे. तर पहा, असा चालू ठेवल्याने जेव्हा जेव्हा अगरबत्ती पूर्ण विझून जाईल तोपर्यंत तुम्हाला हा मंत्रजप करायचा आहे.
त्यानंतर अगरबत्ती विझल्यानंतर जी याची विभूती आहे, अंगारा आहे, हा उजव्या हातामध्ये तुम्हाला घ्यायचा आहे. त्यानंतर या पाण्यामध्ये तुम्हाला फुंकर जी अगरबत्तीची आहे ती मारायची आहे, म्हणजे अंगारा तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकायचा आहे. व त्यानंतर आपल्या स्वामींना किंवा दत्तगुरू यांना तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे ती तुम्हाला स्वामींजवळ गुरुवारच्या दिवशी बोलायची आहे. आणि त्यानंतर हा जो ग्लास आहे यामधील जे पाणी आहे तो एखाद्या तुम्हाला हांड्यामध्ये किंवा माठ्यामध्ये टाकायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला चव कोपऱ्यामध्ये, जसे आपण घरामध्ये गोमूत्र शिंपडत असतो त्याच पद्धतीने उंबरवट्यावर शिंपडावे थोडेसे. चौकोपऱ्यात तुम्हाला हे जे पाणी आहे ते शिंपडायचं आहे आणि थोडंसं उरलेलं जे आहे ते माठामध्ये सर्व घरामध्ये पिण्याकरिता वापरावे. तर पहा, हे जेव्हा पाणी तुम्ही वापरत आहात तर त्या पाण्याने हात धुवू नये किंवा जे पाणी आहे ते सर्व संपवावे. आणि हे जे पाणी आहे जर तुमच्याच्याने संपवणे शक्य झाले नाही तर त्याच दिवशी तुम्ही झाडाला खाली टाकावे. हे पाणी दुसरेही सांडपाणीसाठी घेऊ नये किंवा स्वयंपाक करण्यासाठी घेऊ नये, कारण या पाण्यामध्ये तंत्रमंत्र जे आहे ते जास्त प्रमाणात. तर पहा, हा जो मंत्र आहे या पाण्यावर तुम्ही हा जो मंत्र म्हटलेला आहे तर हे पाणी अभिमंत्रित होत असते आणि यामध्ये एक देवी शक्ती किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांची शक्ती जागृत होत असते. म्हणून हे जे पाणी आहे हे तुम्ही बाहेर सांडू नये. जेवढं तुम्ही उपाय केलेला आहे ते पूर्ण घरामध्ये जेवण करत असताना तुम्ही हे पाणी पियावे. तर पहा, पाणी पिल्याने तुमच्या घरातील सर्व दोष, नकारात्मकता, वाईट शक्ती किंवा एखाद्या व्यक्तीने करणीबांधा केलेली असेल किंवा कोणाला वशमध्ये केलेले असेल तर या पाण्यामध्ये मुळे ती वाईट शक्ती आहे ती दूर निघून जाते. व्यक्ती व्यवस्थित व्हायला लागतो, घरामध्ये आजारपण येत नाही, मुले व्यवस्थित व्हायला लागते, घराची मुलाची भरभरून प्रगती होत असते. असा हा उपाय नक्की करून पहा. हा जो उपाय आहे हा स्वामी केंद्रामध्ये सांगितलेला आहे, त्यामुळे तुम्हालाही याचा अनुभव नक्की येईल आणि प्रचितीसुद्धा येईल. म्हणून हा जो उपाय आहे तो नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.